नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
हा, न्याहारी करायला या. आज बी दुपारच झाली आहे ना?
रोजच दुपार होती आपल्याला.
आज कस काय उशीर झाला?
आज मी गावात गेले होते लस घ्यायला.
हा, आणि आज सकाळपासून आपल्याकडं पाहुणे चालू होते. पहिल्यांदा दोघं जण येऊन गेले, उद्या घरभरणीचं निमंत्रण देऊन गेले.
मग तर ते सकाळीच आले होते.
आणि एक नातेवाईक आलत्या, ताई आणि हा, तर ते आले.
दादा.
मग चहा पाणी याच्या त्याच्यात बी टाईम जातो. तर ही रातची उडदाची डाळ आहे.
हो, फ्रीजमध्ये ठेवली होती मी, पण चांगली बाई, वायाला फेकून दिल्यापेक्षा मी तिला गरम करून घेतलं.
खराब तर नसन झाली. आता रातची आहे, आता दुपार होऊ राहिली. किती वाजले आता?
संचोपा फ्रीजमध्ये होती आतापर्यंत.
ठीक आहे.
आता काढली मी.
उडदाची डाळ तर माझी फेवरेट आहे.
हा.
वाया तर काही जाऊ नाही द्या वाटत.
पण तरी बी मी हे वांगे भाजून ठेवलेले होते.
आणि रोज मला एकच ताट राहतं, आज दोन दोन ताट आहे.
खायलाच जास्त आहे आज.
हा, हे आपला फेवरेट डोळावाशी भुकटा आला.
का हो? दोन.
रेसिपी दाखवली होती आम्ही, तर एक दोन कमेंट आल्या बरं की करून पाहिला आणि लय भारी झाला. एक कमेंट तर अशी आली की मी पोटभर जेवण केलं.
ज्यांना तिखट आवडतं तर त्यांना खूप आवडणार आहे, कारण की चवदार चव म्हणजे तिखटातच चव आहे त्याची खास खास म्हणजे.
हा. हा, आणि जेवायला बसता नाही ना, आता नुसती भाजी घेतली आणि चपाती घेतली तर इतकं जेवण नाही जात.
तर जेवणच धकत नाही.
जेवायला असे आयटम पाहिजे. आता हे पा, भरीत आहे, चटणी आहे, हे काय बेसन आहे का कढी आहे?
हा. कढी.
कढी आहे. असं जर घेतलं ना जेवायला.
उडदाचं वरण, डोळ्याची वास, डोळ्यावाशी भुकटा. एक, दोन, तीन, चार. चार तर आयटम जेवायला आहे.
बरोबर आहे. तर मग पण कसं राहतं, घरात दोन दोन भाज्या बनवत बसतं कोणी, शक्य नाही राहत ते.
आणि चिंच.
मग हा, तर मग अशा चटण्या गिटण्या वाटून ठेवल्या ना तर भाजीच्या जोडीनं खाता येते आणि दोन घास शिल्लक जाते.
माझ्याकडून तर शक्य नाहीये. तर दोन घास शिल्लक जाते. शिल्लक जाते.
तर ही डोळावाशा भुकटा चटणीची रेसिपी टाकेली आपण.
नाही, खरंच भारी लागते ती हा.
हा, सोनूच्या मम्मी चॅनलवर टाकेले, तर तिथून बघा.
करून पाहता एकदा तरी. आणि हा.
फक्त तिला तळताना आहे ना चांगलं तळाचं, असं कलर जे खरपूस.
बरोबर. म्हणजे खरपूस तळा. कच्च कच्च, कारण की त्याच्यात डोळा म्हणजे त्याच्यात दाणे दाणे राहते बघा हे. तर हे कच्चे नाही लागले पाहिजे.
लगेच चांगली ब्राऊन कलर होस तर, जळाला येऊस तर तळा.
चांगला ठसका
त्याचं तिखट बी पाना कमी होतं.
नाकात गेलं पाहिजे.
आणि नंतर असं तेल घ्यायचं वरून आणि थोडीशी खरटच पाहिजे ही चटणी, किंचित मीठ नाही नाही पाहिजे म्हणलं जरशी.
बरोबर झाली ना? हा, आळणी नाही पाहिजे.
हा, जसं आपण वडापावसोबत मिठाची मिरची खातो का, चव लागल.
तशी.
आणि जर मीठ नाही टाकलं त्याच्यात तर चव लागते का?
नाही.
हा, तर तसं थोडीशी खरट करायची चटणी. तर आज बेसन आहे, हे कढी आहे. कुठून आली कढी?
कढी सीतान दिली.
हा, हे जाऊबाई सोनूच्या मम्मीच्या लाण्या.
हा, तर तिला कढी दिली आणि वरण होतं. म्हणजे मी लगे आज जास्त स्वयंपाक केला नाही, फक्त चपात्या टाकल्या आणि तेवढं भरीतचे वांगे भाजून ठेवले होते ते सोनूज पप्पानी. आता तेल आणि मीठ टाकून घेतले त्याला.
हा, फिक्क भरीत.
हा, पिक्क भरीत.
कांदा आहे, लिंबू आहे, चीज आहे, सगळं आहे. पहा लगे जेवाला घे ना, तुला वाढ ना, वाढ ना.
हो, मला बी वाढते मी, कारण की माहिती
इकडं डुग्गू बी बसेल बरं.
ती बी आली जेवायला.
तिला चपाती दे, ठीक आहे, आणि चालू करतो.
जेवतील चपाती.
घे देवाचे नाव, हा, देवाचे नाव घे आणि चालू कर. तू शिळे नको खाजव ना, आता कशाला घेतली तू ती भाजी?
अहो, पोळी नसते का शिळी?
काऊन भाजी नाही होत का शिळी?
भाजीला काही नसतं, पोळी म्हणजे.
तू ऐकायचं आहे भाऊ.
पोळी हे बा, पोळी शिळी का बरं नाही खात? वातड होती. आणि तसंच राहत असून चौपती.
तसं नाही राहत ते. पहा भाऊ, आता जसं जमलं तसं करायचं. आपलं तर सांगायचं काम आहे.
कढी खाते. मला कढी काय मंडळी, मला कढी प्यायला खूप आवडते.
ही बी घेतली असती, चाललं असतं तो.
नको नको, घ्या तेवढी तुम्हाला.
मी काय काय खाऊन काय काय नाही आज झालं आणि आज मला काही कसं झालं कोण, आज थोडंसं टेन्शनमध्ये बी.
दोनदा चहा घेतली.
चहा बी घेतली दोनदा आणि आज दवाखान्यात नाही आता सोनूच मम्मीच काय होतं ते बी पाहणं आहे.
एवढं काही टेन्शन नाही घेऊ सोनू, टेन्शन घेऊ.
ती गावातून आली ना तेव्हापासून तिचं टेन्शन कमी झालं.
हो, मला मॅडमनी सांगितलं.
त्या नर्स आणि डॉक्टर होते, ते म्हणलं तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका आणि खाजगी दवाखान्यात जाऊ नका.
आराम करा.
खाजगीत गेले तर टाका गिका देतील म्हणले ते, तुम्ही त्याच्यापेक्षा घरीच थांबा. तर ती म्हणली दवाखान्यात नाही जायचं, पण मी रिस्क घेणार नाही, मी तिला नेणारच आहे दवाखान्यामध्ये.
जाऊ मग, जाऊ.
हा, जेवण केलं की लगेच आम्ही दवाखान्यात जाणार आहे.
अहो, आता लिहून झालं, 4 वाजता जाऊ.
नाही ना, उन्हाला केवढं 4 किलोमीटर तर जायचं.
बरं, जाऊन येऊ मग.
घेतलं का तुला?
हो.
सोनूची मम्मीचं ताट रेडी आहे. हे घे ना, तुला कांदा गिंदा हे ते.
मला नाही लागत ते पैसे.
तुला हे चटोरी आयटम नाही लागत का? तर ही बी बसली जेवायला. चालू करा बाई.
कर चालू.
चालू करा. हां, तर मंडळी, माझी जास्त इच्छा नाही उरली जेवायची, कसं काय झालं कोण, तर ठीक आहे, चालेल. असं आहे मंडळी.
इतका उन्हाळा आहे, जेवणाच्या आधीच एक ग्लास पाणी पिलं. तहान लागते खूप.
बरोबर आहे. तर या मग जेवायला.
धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा. बाय कर ग.
बाय कर ग.
कमेंट करा, बाय.
कमेंट कमेंट करा पण ते आता ती म्हणली तर कमेंट कराच.
बरं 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 <laughs> ठीक आहे, चालेल, धन्यवाद.